जय आदिशक्ती सर्वांना. मी राधा दत्तात्रय जंगले, जीवनातील सत्य या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व बंधू आणि भगिनींचं स्वागत करत आहे. आजचा विषय आहे घर. घर बांधत असताना देवघराला घरात जागा नसते, हो की नाही? आणि हा मुद्दा खरा आहे, तो मी तुम्हाला यूट्यूबच्या व्हिडिओच्या माध्यमातून पटवून देते. ते पहा कसं. बघा, आपण जेव्हा आपल्या आईवडिलांच्या किंवा आजी आजोबाच्या काळानुसार जावा, जेव्हा आपल्याला त्यावेळेस एक किंवा दोन रूम असायच्या, झोपडी असेल, सप्पर असेल, पत्रा असेल, त्या पद्धतीचं म्हणजे खूप कमी जागेमध्ये आपण त्यावेळेस उदरनिर्वाह करायचो. अक्षरशः खरी सर्वसाधारण पद्धतीने सारवणं, साईडला कूड वगैरे किंवा मग सारवण घ्यावं लागायचं. अशा पद्धतीची घरं जुनी किंवा आहेतही काही अजून लोकं राहतात. बघा, जी सर्वसाधारण घरात राहतात त्यांच्या अपेक्षा असतात की पत्र्याचं घर व्हावं. त्यानंतर पत्र्याचं झाल्यानंतर काही काळानंतर परत पुढच्या पिढीची अपेक्षा वाढते की आपलं स्लॅबचं घर व्हावं. प्रत्येकाची अशी वेगवेगळी अपेक्षा असते आणि त्यानुसार आपण सोयी सुविधा, म्हणजे थोडक्यात सांगायचं काही तर गरजा ह्या संपत नसतात आणि काळानुपरत्वे आपण वेगवेगळ्या आपल्या इच्छा स्वप्न आपण पूर्ण करत असतो. सेम तसंच बघा, आपण घराचा नवीन घराचा प्लॅन धरल्यानंतर म्हणजे आत्ताच्या काळाचा जर विचार केला तर आपण आपल्या म्हणजे नवीन घराचा जेव्हा प्लॅन धरतो तेव्हा आपण प्रत्येक गोष्टीला खूप महत्त्व देतो. कारण सगळ्यांचं म्हणणं असतं की घर पुन्हा पुन्हा होणार नाही, एकदाच होतं ते, किमान आपल्या पिढीत तरी आपण पुन्हा घर बांधू असं नाही राहत. एकदा ज्या घरात राहतोय ते आणि त्याच्यानंतर मग एक जे स्वप्नाचं घर असतं ते आपण बांधत असतो. आता घर बांधत असताना काय करतो माहिती का आपण, आपलं नेहमीचं ठरल्याप्रमाणे आपल्याला हवं तसं गरजेचे, जसं आपली ऐपत असेल किंवा आपली पात्रता असेल त्या हिशोबाने, अगदी 2 रूमचं जरी आपली पात्रता असेल तर 2 रूमच्या हिशोबाने, 3 रूमची पात्रता असेल 3, 4 रूमची असेल 4, पत्र्याचं करणार असेल तरीही आणि ही स्लॅबचं करणार असेल तरीही सर्वांसाठी आहे. बघा, ज्यावेळेस आपण 2 रूमचं जरी काम धरतो ना त्यावेळेस आपण पहिली सोय काय करतो तर आपलं किचन आणि त्यानंतर बैठक रूम, ह्या दोनच रूमा खूप जास्त महत्त्व प्राधान्य देतो. आणि ह्या रूम करत असताना आपण सगळं व्यवस्थित जिथलं तिथं अरेंज करतो. किंवा जर 3 रूमाचं धरलं तर एक बेडरूम, एक हॉल आणि किचन, टॉयलेट बाथरूम तर असतंच प्रत्येकाच्या घरामध्ये किंवा बाहेर म्हणा, सोय आपण करतोच त्या हिशोबाने. पण बघा, 2 रूम करा, 3 रूम करा किंवा 4ही रूम करा. 3 रूम जर केल्या हॉल किचन बेडरूम, 2 रूम जर केल्या एक हॉल आणि किचन, आणि 4 रूम जर केल्या हॉल किचन बेडरूम आणि मुलांची रूम असते, ठीक आहे. किंवा मग बाकीचं मुलांचीच असते ती शक्यतो अभ्यासासाठी वगैरे, किंवा मग स्टोर रूम म्हणून, किंवा आज इतरत्र अजून कारणास्तव घरात वयोवृद्ध व्यक्ती असतील तर त्यांच्यासाठी तुम्ही ती रूम राखीव म्हणून ठेवता. किंवा जे सामान आपलं आपल्याला बाहेर नकोय, धान्य म्हणा, इतर काही आपली भांडी वगैरे बरीचसं साहित्य आपण त्या रूममध्ये एक स्टोर रूम म्हणून सेव्ह करत असतो. पण लक्षात घ्या, एवढं सगळं करत असताना ज्या भगवंताने, ज्या देवाने आपल्याला ते घर मिळवण्याच्या योग्यतेचं बनवले किंवा आपल्या मनगटात ताकद दिलेली आहे की आपण ते घर बनवू शकू किंवा त्या घरामध्ये आपण राहू शकू, म्हणजे आपल्या योग्यतेचं, आपल्या पात्रतेचं, आपल्याला आपल्या भगवंताच्या कृपेने आपल्या आयुष्यात ती पात्रता आलेली असते की आपण ते बनवू शकू किंवा करू शकू किंवा काही स्वप्न पूर्तता ही आपल्या भगवंताच्या कृपेनेच आपल्या आयुष्यात होते. पण एवढं सगळं करत असताना मी बऱ्याच ठिकाणी ऑब्झर्व केले म्हणून हा व्हिडिओ करते की बघा सगळीकडं सगळ्याच गोष्टीसाठी जागा असते. आपण अक्षरशः प्लॅन सुरुवात केल्यापासनं आपण काही गोष्टींचं नियोजनबद्ध काम केलेलं असतं, पण ज्या वेळेस विषय देव्हाऱ्याचा येतो त्यावेळेस माहिती आहे का, प्रत्येकाने आठवायचं आहे. आता व्हिडिओ पाहणाऱ्याने प्रत्येकाने स्वतःच्या मेंदूवर भर द्यायची आहे की ज्यावेळेस देव्हारा घरात राहायला जायची वेळ येते आणि त्यावेळेस लक्षात येतं की आपला देव्हारा ठेवायला जागाच नाही, किंवा जरी बनवला तरी किचनच्या एका कोपऱ्यामध्ये, ईशान्य कोपरा जागा, आता हेच फॅट निघलेला आहे, ईशान्य कोपऱ्यामध्ये देव्हाऱ्याला जागा राहते आणि उगीच छोट्याशा जागेमध्ये देव्हारा आपण करतो, तिथंच ते सगळं ॲडजस्ट करायचं असतं. आणि पूर्ण घरामध्ये बघा म्हणजे जिथं जागा मिळेल शक्यतो किचनच, सत्याचं फॅट आहे की किचनमध्येच, कारण लेडीज असतात तिथं जास्त, म्हणजे आउटसाईडच रूम ठरली जाते तिथे किचनमध्ये समजा असंच म्हणता येईल, तर त्या ठिकाणी आपण देव्हाऱ्याला जागा देतो. का बरं असं करतो आपण? ज्या भगवंताच्या कृपेने आपल्याला हे सर्व मिळालेलं आहे आणि त्यालाच आपल्या घरामध्ये जागा असते. का तुम्ही प्लॅन धरत असताना ज्या पद्धतीने तुम्ही किचनला, हॉलला, बेडरूमला महत्त्व देता, अक्षरशः टॉयलेट बाथरूमला पण महत्त्व असतं की ते त्या योग्य त्याच ठिकाणी असावं. धुण्या भांड्याचा पण विचार करतो आपण, ठीक आहे, मुलांच्या अभ्यासाचा, सगळ्या गोष्टींचा विचार करतो, पण त्या परमेश्वरालाच आपल्या घरात योग्य अशी जागा नसते ठेवताना. तर आपण चुकतो कुठं माहिती आहे का? तुम्ही ज्यावेळेस एक्स्ट्राची रूम करता त्या रूममध्ये पण तुम्ही देव्हारा छान असा देव्हाऱ्याला हे करू शकता, जागा करू शकता. किंवा घर बांधत असतानाच काही काही काहीची ऐपत असते, दानत असते की एक्स्ट्राच्या रूम्स असतात, पण तरीही देव्हाऱ्याला जागाच नसते. तर मला सगळ्यांना हेच म्हणायचं आहे की बघा की तुम्ही ज्या पद्धतीने तुमच्या सगळ्या गोष्टींचा विचार करताय त्या पद्धतीने भगवंताचा पण विचार करा ना. उगीच कुठंतरी कोपऱ्यात देव्हारा मांडायचा म्हणून मांडू नका, कारण प्रत्येक गोष्टीत बघा आयुष्यात आले की संकट आले की पहिला देवच आठवतोय, काही प्रॉब्लेम्स आले की पहिला देवच आठवतोय, काही झालं तरी आपण अरे देवाच म्हणतोय. म्हणजे सगळ्या गोष्टीत आपण त्यालाच हाक मारतोय आणि त्यालाच आपल्या घरामध्ये महत्त्व किंवा जागा नाही.
ठीक आहे ना? तर घर बांधत असताना किंवा घराचा प्लॅन धरत असताना तुमच्यात जर ऐपत असेल, दानत असेल, भगवंताची कृपा असेल तुमच्यावरती, तर देव घर म्हणून एक रूम असावी आणि फक्त देवघरच म्हणून त्या रूमाचा वापर नाही होणार. तर बघा, तुम्ही तिथं धान्याचा साठाही ठेवू शकता, तुमचे वयोवृद्ध लोक तिथं झोपूही शकतात, मुलांना अभ्यासालाही ती रूम होऊ शकते. म्हणजे तुम्ही आधी प्राधान्य देवघराला द्या, ठीक आहे, आणि त्यानंतर त्या रूममध्ये गोष्टी ॲडजस्ट करा. तसं न करता तुम्ही काय करताय की आधी त्या रूमा इतर गोष्टींसाठी आणि मग देवघर ॲडजस्ट करताय. चुकताय की नाही? देवघराला जागा ही असायलाच पाहिजे. आणि एवढं मोठा घर बांधताय, बंगला बांधताय, हवेली बांधताय, राजवाडा बांधताय, छान घर बांधताय 2 रूमचं, मग देवाचा आधी विचार करा ना, देवाला प्राधान्य द्या. प्लॅन करतच असताना देवघर कुठं बनवायचं आहे हे महत्त्वाचं डोक्यात ठेवा आणि त्या गोष्टीकडं कल घ्या. मला तुमच्या चुका किंवा उणिवा नाही काढायच्या, फक्त आपण चुकतो कुठं, सर्वसाधारण व्यक्ती चुकतो कुठं, करतोय काय आणि अपेक्षा पण ठेवतो. आपण पण काहीतरी अपेक्षा पूर्ण केल्या पाहिजे, त्यानंतर आपल्या अपेक्षा पूर्ण होतील. मग त्यामुळे आता इथून पुढं घराचा प्लॅन करत असताना माझ्या समाधानासाठी नाही तर स्वतःच्या समाधानासाठी आपला देव्हारा कुठं असणार आहे ह्याला महत्त्व देऊन बघा. भगवंत नक्कीच तुम्हालाही आणि तुमच्या आयुष्यालाही महत्त्व देईल, गती देईल. बस एवढंच मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. जय आदिशक्ती. आदेश.